हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर शुभ सकाळ सगळ्यांना. आणि हा आहे श्रावण महिन्यातील आपला दीप अमावस्येचा दिवस. तर हा व्हिडिओ कालचा आहे आणि तुम्हाला मी आज शेअर करत आहे. तो काल थोडासा म्हणजे एडिट करायला वेळ नाही भेटला, म्हणून आज शेअर करत आहे. तर गुलाबाच्या झाडाला दोन फुलं आली आहेत. मस्त सकाळी सकाळी टिपटिप पाऊस पडत आहे. नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर कसे आहात सर्वजण? सर्वांना शुभ सकाळ. आणि आज आहे दीप आमवस्या. तर दीप अमावस्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ही deep amavsya तुमच्या जीवनातील अंधकार नष्ट करून तुम्हाला तुमचं जीवन भरभरून उजळून यावं, हीच भरभरून माझ्याकडून शुभेच्छा राहील. तर चला, सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो आणि आजपासून सुरू झालेल्या श्रावण महिन्याच्या सुद्धा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे गुरुवार, तसेच गुरुपुष्यामृतसुद्धा आहे. तर गुरुपुष्यामृताचं आजच्या गुरुवार आणि गुरुपुष्यामृत हे दोन्ही ज्यावेळेस एकत्र येतं त्यावेळेस एवढा शुभ दिवस मानला जातो. आणि बघा, टाईम झालेला आहे 8:30 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. हे बघा कसे घोरत आहेत. आणि काय होतं ना, ज्यावेळेस आपल्याला वाटतं की बाबा आपण काहीतरी पॉझिटिव्हली करावं घरामध्ये, ज्यावेळेस घरामध्ये एकच रूम असते त्यावेळेस आपल्यासाठी आपण दुसऱ्याला डिस्टर्ब नाही करू शकत. कारण आपल्याला कितीही वाटलं की आपल्या घरातलं वातावरण आपण चांगलं ठेवावं, तर त्यासाठी आपण आवरण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला सपोर्टिव्ह असे सगळेजण नसतात. तर असं आपण कुठलीही सुरुवात करायची असेल तर आपल्याला आपल्यापासूनच करावं लागते, कारण आपण दुसऱ्याला चेंज करण्याच्या नादामध्ये ते बिघडून जातं, पण ते व्यवस्थित होत नाही. म्हणून मी त्यांना नाही उठवू शकत, कारण मला वाटत होतं की आजचा श्रावणातला पहिला दिवस आहे, हा मी दिवसभरही करू शकले असते. मला जसा पाहिजे तसा दिवसाची सुरुवात मी आज दिवसभरही करू शकले असते. पण काय ना, मला घरी राहायचं नाही आहे, मला जॉबला जायचं आहे, त्यासाठी त्याच वेळेत व्हावं ही माझी अपेक्षा असते. तर असो, ते नाही होऊ शकत. तर मी आता थोडीशी काय करते, आता 8:30 वाजलेले आहेत, पण थोडीशी लेटच उठले, कारण संध्याकाळी झोपायला पण 11 वाजून जातात. सकाळी सकाळी मुलं वगैरे गेले, त्यांना चहा पाणी वगैरे करून दिली आणि नंतर किती घोरतात बघा, 8:30 वाजून 5-10 मिनटं झाले तरी पण. आणि प्लस काय झालेलं आहे, बाकी मी एक्सरसाइज वगैरे करण्यामध्ये माझा अर्धा पाऊण तास गेलेला आहे, 30-35 मिनटं गेले होते. आणि त्यामध्ये हे केलेलं आहे, दारातलं आपलं झाडून सडा रांगोळी ती करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता थोडंसं माझं गरम पाणी पण प्यायचं बाकी आहे, आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. कपडे भरपूर पडलेले आहेत धुईला, ते मला अगोदर धुवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मला 9 वाजेपर्यंत माझे कपडे तरी धुणं झाले पाहिजे. तर नंतर 9 ते 10पर्यंत स्वयंपाक होईल आणि नंतर थोडीशी झाली तर पूजा वगैरे. कारण काय आहे ना, आज गुरुवार आहे, गुरुवारची पूजा आहे, त्याचबरोबर आज आमोशा आहे, तर आमोशेची सुद्धा दीप आमोशेची सुद्धा पूजा आहे. बघू आता सकाळी किती करणं होईल मला आणि संध्याकाळी किती करणं होईल. तर असं काल केसांना मी काय केलं होतं, थोडासा लेप लावला होता, जो की आपला घरीच बनवला होता, ह्याचा फक्त तांदळाची पेस्ट करून बनवून लावली होती मी. तर खरंच केस धुता वेळेस त्याला कंडिशनर लावताना जे फील होतं ना आपल्याला, ते फील होतं आणि मोकळे राहतात. पण नंतर काय होतं ना, आपल्याला केस सारखेच आपण ज्यावेळेस आठवड्यातून आपण तेल लावत नाही ना, त्यावेळेस जास्त रुक्षपणा येतो. पण त्यासाठी आपल्याला ना आठवड्यातून 2-3 वेळेस तेल लावणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर असं हे बघा, मी विचारलं नाही पूर्ण डोकं, आता हे केस माझे बघा. तर असो, थोडेसे मोकळे सोडले होते आणि हे मोकळे सोडून मला काम काही होणार नाही, म्हणजे पूर्ण काम केस मोकळे सोडून काही होत नाही. छान वाटतं आपल्याला, पण ते नाही होणार. तर असो, चला मी थोडीशी चहा पाणी करून घेते आणि पटकन कपडे धुवून घेते. नंतर थोडीशी आज लादी पुसताना आमोशाच्या दिवशी हळद मीठ आपण आणि गोमूत्र ते सुद्धा पाण्यात टाकतो, तर ते पण करायचं आहे. आणि थोडीसं उंबराले पण पूजा करून घ्यायची आहे, तर ती पूजा करताना तुम्हाला थोडी शेअर करते. आणि दिव्याची पूजा सकाळी करायची ठरवलं मी, कारण संध्याकाळी मला दोन्ही होणार नाही आहे. बघू आता कुठली कुठली होती ती पण तुमच्याशी मी शेअर करते. तर चला
चला, इथं मी काय केलेलं आहे, दीप अमावस्याच्या पूजासाठी सगळे जे दिवे आहेत ना ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. सगळे नाही केलेले, कारण सगळे करत बसायला मला तेवढा वेळ नव्हता, पण जे आपले डेलीचे आहेत तेच घेतलेले आहेत आणि स्वच्छ केलेले आहेत. म्हटलं चला त्याचा मान आहे तेवढा तरी करूया, कारण सगळं करत बसलं ना तर तेवढा वेळ माझ्याकडे नव्हता. आणि ही पूजा तिन्ही सांजेच्या वेळेला असते, पण मी सकाळी केलेली आहे, कारण तिन्ही सांजेला माझ्याकडे ते वेळ नव्हता, कारण मला गुरुवार पण होता, संध्याकाळी गुरुवारची सुद्धा पूजा होती आणि जॉबला पण जायचं होतं. त्यासाठी म्हटलं चला साधी सोपी आपली सकाळी सकाळी तेवढी पूजा करून घेऊया, बाकीची राहिलेली गुरुवारची पूजा जी आहे ती संध्याकाळी. तर चला इथं मी काय केलेले आहेत, जे आपले दिवे वगैरे आहेत ते स्वच्छ करून घेतलेले आहेत पूजेसाठी आणि कपडे वगैरे जे आहेत ते धुवून घेतलेले आहेत. बाहेर पाऊस चालू होता, त्यासाठी मी काय केलेले आहेत, घरातच वाळू घातलेले आहेत कपडे. म्हटलं चला बाहेरही सुकणार नाहीत आणि घरातही सुकणार नाहीत, पण पर्याय बाहेरच्यापेक्षा घरात बेटर राहतील, त्यासाठी म्हटलं चला थोडीफार फॅनच्या हवाने वगैरे सुकतील आणि पाणी वगैरे निचरेल तरी असं. कालचे कपडे जे आहेत ते मी सर्व घरात टाकून घेतलेले आहेत. तरी ते कपडे वगैरे माझे वाळून झालेले आहेत. आता स्वयंपाक बाकी आहे माझा, आधी स्वयंपाक करून घ्यायचा आहे.
कपडे वगैरे धुवून झालेत, आता स्वयंपाक बाकी आहे, अजून 10ला 10 मिनटं बाकी आहे. ह्यांनी पूजा करायला लागले. तो भाजी झालेली आहे, मटकीची भाजी केली.
तर चला इथं काय केलेलं आहे, भाजी वगैरे झालेली आहे. लगे हात मी काय केलेले आहेत, चपात्या करून घेतलेल्या आहेत. प्रतीक्षानं डब्बा वगैरे तिचा भरून घेतलेला आहे. चपात्या झाले की लगेच मी काय केलेलं आहे, उमरा लेपन जे आहे ते करून घेतलेलं आहे. उमरा लेपनाच्या हळदीमध्ये आज थोडंसं गोमूत्र टाकलेलं आहे आणि उमरा लेपन झालं की लगेच आज रांगोळी वगैरे काढलेली नाही आहे, थोडंसं हळदी कुंकाचेच टिपके दिलेले आहेत. आणि तोपर्यंत ह्यांनी आणलेले आहेत थोडेसे फुलं. तर दोन दिवे वगैरे जे आहेत ते लावून घेतलेले आहेत, थोडासा कापूर लावून घेतलेला आहे आणि धूप आरती म्हणजे कापराचीच कापूर आरती वगैरे जी आहे ती करून घेतलेली आहे. सकाळी सकाळी दारामध्ये हवा खूप होती, त्यामुळे दिवे वगैरे जे आहेत ना लावलेले ते काही जास्त राहत नव्हते. मी दोन वेळेस लावले आणि म्हटलं चला आता राहू अगर न राहू, एकदा लावून घेतलेले आहेत.
वारं कसं आहे? हळी लावून आडवी.
आणि नंतर थोडीशी फुलांची रांगोळी ह्याच्यावर टाकलेली आहे मी. आणखीचे जे दिवे आहेत ते मी इथं करून घेतलेले आहेत आणि आता पूजेला सुरुवात करत आहे.
तर इथं प्रत्येक दिव्याला आसन म्हणून मी काय केलेले आहे, थोडी थोडी तांदळाची रास टाकलेली आहे आणि त्याच्यावरती दिवे ठेवलेले आहेत. तसेच सर्वात अगोदर आपल्या कुठल्याही पूजेचा प्रारंभ जो असतो तो असतो आपल्या गणपती बाप्पाच्या पूजेनं. तर गणपती बाप्पाची पूजा करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर जे 5 कणकीचे दिवे आहेत त्याला थोडंसं फुलांच्या ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि प्रत्येक जाग्यावर जे दिवे ठेवलेले आहेत त्याला हळद कुंकू अक्षता वाहून घेतलेले आहेत. तसेच आपले जे गणपती बाप्पा आहेत त्यांनासुद्धा हळद कुंकू अक्षता वाहून घेतलेले आहेत आणि आता दिवे लावून घेत आहे. माझ्याकडची काडीपेटी जी आहे ती संपलेली होती म्हणून मी उदबत्तीची काडीपेटी दिव्यामध्ये टाकून ओली करून, तेलानं ओली करून त्यानं पेटवलेले आहेत. तर आता माझा वेळ पूर्ण झालेला होता आणि रांगोळीशिवाय पूजेची अपूर्णता आहे, त्यासाठी म्हटलं चला थोडीशी का होईना वेडीवाकडी रांगोळी काढूया म्हणून मी 5 बोटाची वेडीवाकडी रांगोळी ही काढलेली आहे. ती लवकर होते आणि थोडीशी व्यवस्थित दिसते. एवढी काही व्यवस्थित जरी नाही आली ना तरी पण थोडीशी रांगोळीशिवाय पूजाला शोभा वाटतच नाही म्हणून थोडीशी रांगोळी मी काढून घेतलेली आहे आणि दिवे वगैरे लावून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर अपूर्णता आहे नैवेद्याशिवाय, तर केळीचा नैवेद्य ठेवलेला आहे. त्याचबरोबर आज खिरेचा नैवेद्य असतो, तर खीर नव्हती बनवली म्हणून मी दूध साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे. तुम्ही अगदी कशाचाही नैवेद्य ठेवू शकता, खडी साखरेपासून ड्रायफ्रूटचा वगैरे सुद्धा ठेवू शकता. आणि इथे सर्वांना एक एक फूल वाहून घेतलेलं आहे. तर इथं आपली पूजा जी आहे ती झालेली आहे आणि दिव्याला आपल्याला हीच प्रार्थना करायची आहे की तुझ्यासारखं प्रज्वलित जीवन हे सगळ्यांचं होऊ दे आणि सगळ्यांच्या जीवनातील अंधकार नष्ट होऊ दे, सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत आणि आपल्याला शुभम करोती म्हणून घ्यायची आहे. मी इथं शुभम करोती वगैरे म्हणून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपली साधी सोपी जी पूजा आहे ती मी करून घेतलेली आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.